नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला चॅनल करा तसेच हा व्हिडिओ आपल्या शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी अवकाळी सातशे एकोणीस क्विंटल जास्तीत जास्त क्विंटल सर्वसाधारण जसे पुढील बाजार खेड चाकण या ठिकाणी आवकालेले चारशे क्विंटल जसे दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल बघा आसे पुढील बाजार समती जुन्नर या ठिकाणी आवकालेले आठ हजार दोनशे चौदा क्विंटल जसे जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल जाता चिंचवड खाता बघा तसे पुढील बाजार समती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवकालेले फक्त वीस क्विंटल जसे दर चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल बघा आगाशी पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकाली दहा हजार दोनशे बेचाळीस क्विंटल जसे तर चार हजार चारशे रुपये क्विंटल